नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे PR Decode आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जगात सर्वाधिक तेल साठे कोणत्या देशाकडे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, जगात सर्वाधिक तेल साठे कोणत्या देशात आहे तुम्हाला माहित आहे का विद्यार्थ्यांनो? आणि भारत कितव्या क्रमांकावर आहे? चला तर पाहूयात, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जगात सर्वाधिक म्हणजेच तेल साठे कुठे आहेत? ते व्हेनेझुएला ह्या देशात आहे. कुठे आहे? व्हेनेझुएला. इथे कुठेतरी तो देश येतो, तुम्हाला मी मॅपद्वारे दाखवते विद्यार्थ्यांनो, तुम्ही पाहू शकता. व्हेनेझुएलाकडे किती तेलसाठे आहेत? सुमारे 303 अब्ज बॅलर तेलसाठा आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे सौदी अरेबिया, सुमारे 267 अब्ज डॉलर आहेत. तुम्ही इथे मॅपद्वारे पाहू शकता, इथे बघा आहे 267. तर पुढे पहा, तिसऱ्या क्रमांकाचा देश जो आहे तो आहे इराण. कोणता आहे? इराण. त्याच्याकडे किती आहेत? 209 अब्ज बॅलर आहेत. इतका तेलसाठा आहे. तर आपण आता भारताचा क्रमांक पाहूयात, पण त्याआधी त्यानंतर येतो कॅनडा, इराक, रशिया असे देश येतात आणि भारताचा आपण क्रमांक पाहणार आहोत. तर चला आता मॅपद्वारे आपण पाहूयात. भारताचा जो क्रमांक आहे तो सगळ्यात शेवटी तर नाहीये, पण 5 अब्ज बॅलर एवढा तेलसाठा भारताकडे आहे सध्या तरी. आणि सध्याची किंमत काय आहे भारतात तेलाची? तर सुमारे $68 प्रति बॅलर आहे. कळालं? तर पहा, पहिल्या क्रमांकावर कोणता देश येतो? तर व्हेनेझुएला येतो. कोणता येतो? व्हेनेझुएला, हे तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या क्रमांकावर येतो त्यानंतर सौदी अरेबिया आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे इराण हा देश. भारतात सुमारे 5 अब्ज बॅलर एवढं तेलसाठा आहे. सध्या तेलाची किंमत किती आहे? अंदाजे $68 प्रति बॅलर. समजलं विद्यार्थ्यांनो? आता तुम्हाला काय वाटतं, भारत तेल उत्पादनात स्वयंपूर्ण होऊ शकेल का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट सांगा, भारत स्वयंपूर्ण कधी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.